निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
श्री gurudev datta, shree swami samarth. नमस्कार. 2020 चा काळ आठवा, आठवलं तरी अंगावर शहारे येतात. कोरोना सारखा महारोग संपूर्ण जगावर आलेला होता आणि हे एक प्रकारचं संकटच होतं. त्यावेळेस अक्षरशः किडमुंगे मरतील तशी लोक मरत होते. अनेक हॉस्पिटलमध्ये जागा नव्हत्या, अनेक मशानभूमीमध्ये जागा नव्हत्या. एवढी वाईट परिस्थिती या जगावर आलेली होती. अशातच कुणाचा नवरा आजारी होता, कुणाचा सासरा आजारी होता, कुणाचा भाऊ आजारी होता, कुणाचा चुलता असेल, कुणाची मामी असेल, कुणाची मामा असेल, कुणाचा आणखीन कोणी असेल जवळचा नातेवाईक, तो ICU मध्ये होता, तो हॉस्पिटलमध्ये भरती होता. आणि यातून मुक्ती मिळण्यासाठी किंवा या आजारातून बरे होण्यासाठी कोणताही मार्ग दिसत नव्हता. अनेक लोकांना धडकी भरायची, अनेक लोक घरातच लपून बसायची. जर कोरोना पॉझिटिव्ह असली तर लोक सांगतही नव्हती, घरी घरी उपचार घेत होते. अनेकांना माहित होतं म्युनिसिपालिटीची गाडी येऊन त्या व्यक्तींना घेऊन जाते. अनेक लोकांचा असाही ग्रह झालेला होता की आपण दवाखान्यामध्ये गेलो तर आपण मरणार, हे अनेक लोकांना वाटत होतं. तर अशा वेळेस मला अनेक लोकांचा कॉल यायचा, अनेक माता भगिनींचा कॉल यायचा आणि ते सांगायचे की दादा आमचा जवळचा व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती अक्षरशः कोरोना पॉझिटिव्ह झालेला आहे आणि त्याला ICU मध्ये टाकलेला आहे. दादा काहीच मार्ग नाहीये, त्याच्यावरच सर्व घर आधारित आहे. तर दादा हात जोडून विनंती आहे तुम्हाला, काहीतरी सांगा, काहीतरी उपाय द्या की या जीव घेण्या रोगातून, महारोगातून तो व्यक्ती बाहेर येईल. त्यावेळेस मलाही काही सुचायचं नाही. पण मी पहिल्या वेळेस ज्यावेळेस मला एका ताईचा कॉल आलेला होता त्यावेळेस मी महाराजांच्या समोर अगरबत्ती लावली आणि महाराजांना विनंती केली की हे दत्ताई, हे दत्तप्रभू, या जगावर महारोगाचं संकट आलेलं आहे, भगवंता मला काही सुचत नाहीये. मला विचारतात लोक की मी कोणती सेवा देऊ, तर मला ती सेवा सांगा, माझ्यावर कृपा करा. आणि मी शांत झालो. मी 1-2 तास विचार करू लागलो. त्या ताईला मी सांगितलेलं होतं की मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेन 1-2 तासानंतर. आणि मी शांत बसल्यानंतर सर मोबाईल चालत होतो आणि मोबाईलमध्ये मला शिवलीला अमृत हा ग्रंथ आहे त्याचा 11वा अध्याय आला. आता 11वा अध्याय हा माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्या घरामध्ये वाचला जातो.
मग मी विचार केला की जर एखाद्या वेश्येचा भगवंत म्हणजे भगवान शिव जर उद्धार करतात, तिचाच नव्हे तिच्या दासदासींचा जर उद्धार करतात, तर या कोरोना सारख्या छोट्या ज्या रोगाचा नायनाट भगवंत का करणार नाहीयेत, किंवा या रोगामध्ये जे फसलेले लोक आहेत या लोकांना बाहेर का काढणार नाहीयेत? मग मी विचार केला आणि मग माझ्याही घरावर संकट होतं एकेकाळी. मग माझ्या आईने जी सेवा केलेली होती ती सेवा मी इतरही माता भगिनींना दिली आणि त्यांना सांगितलं अजिबात घाबरू नका, एक काम करा, आता ती सेवा मी तुम्हाला सांगेन. आता मला काल एक कमेंट आली होती व्हिडिओच्या खाली, दादा माझ्या बहिणीचा नवरा ICU मध्ये आहे, तर दादा मी काय करू, माझा जो बहिणीचा नवरा आहे तो बरा झाला पाहिजे, 3 दिवसामध्ये तो कसा बाहेर येईल, किंवा 3 दिवसामध्ये प्रचिती अनुभव कसा येईल, किंवा 3 दिवसामध्ये त्याला कसा फरक पडेल, असं मला काहीतरी सांगा. तर मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस डॉक्टरही हरतात, त्यावेळेस डॉक्टर काय म्हणतात की आता सर्व भगवंताच्या हातामध्ये, म्हणजे तेही वरच्या विधात्याच्या ताकदीला मानतात. मग आता मी कोणतीही दावा या व्हिडिओतनं करत नाहीये की 100% शुअरली एखादा व्यक्ती बरा होईल, पण माझी कळकळ आहे आणि मला वाटतं की माझ्या भगवंतावर माझा विश्वास आहे आणि जो पण करेल तोच करेल, या श्रद्धेने मी लोकांना उपाय सांगतो आणि ते उपाय लोकांना लागू पडतात. हे त्रिवार सत्य आहे, दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. आता अनेक अशा अनुभव मला कोरोनाच्या काळात आलेले आहेत. अनेक लोक ज्यांनी आशा सोडलेली होती, डॉक्टरांनी सांगितलेलं होतं ह्यांचं काहीच होऊ शकत नाही, हे गेलेले आहेत, अशीही लोक ICUतून बाहेर आली होती फक्त एका सेवेनं. तीच सेवा मी तुम्हाला सांगतो, जर तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती जर आजारी असेल तर काय करावं, त्या व्यक्तीसाठी कोणता उपाय करावा तुम्हाला सांगतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ तुम्हाला युट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये कुठंच भेटणार नाहीये, जे तुम्हाला 100% रिझल्ट देतील. तर मी तुम्हाला सांगतो, तुमच्या घरातला एखादा व्यक्ती आजारी आहे त्याच्यासाठी एक काम करायचं, मग ICUत असो किंवा घरात पडलेला असो किंवा कोणताही महारोग झालेला असेल, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सेवा सांगतो. काय सेवा आहे, तर सेवा आहे शिवलीला अमृत 11वा अध्याय याचं पुस्तक तुम्हाला घरी घेऊन यायचंय. शिवलीला अमृत या ग्रंथाचं आणल्यानंतर जो 11वा अध्याय आहे त्यातला 11वा अध्याय सकाळी देवापाशी एक दिवा आणि एक अगरबत्ती लावून सकाळी एकदा वाचायचा आहे, दुपारी एकदा वाचायचा आहे, संध्याकाळी एकदा वाचायचा आहे. असा त्रिकाळ तुम्हाला वाचायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस किंवा तुम्हाला ज्यावेळेस टाइम पॉसिबल आहे त्यावेळेस 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि श्री gurudev datta श्री gurudev datta नामस्मरण करायचंय अगरबत्ती संपस्तोपर्यंत. आणि गुरुवारच्या दिवशी दत्त मंदिरात जाऊन त्या व्यक्तीच्या नावाने, जो व्यक्ती आजारी आहे तिथं दत्त महाराजांच्या समोर एक नारळ तुम्हाला ठेवायचंय. महाराजांना विनंती करायची. आता दत्त मंदिरातही आणि घरी रोज सेवा करताय त्यावेळेसही, हे दत्त प्रभू, हे दत्त आई, मी तुमचा दास आहे, माझ्या घरातला हा अमका अमका व्यक्ती आहे, भगवंता ह्याला बरं करा. चमत्कार होईल, चमत्कार करून पहा. सर्व हारलेला असाल, सर्व पैसाही दवाखान्यात गेलेला असाल तर दादाने सांगितलेला एक मात्र शेवटचा हा उपाय करून पहा. नाही रिझल्ट आला तर बोला. अवधूत चिंतन श्री gurudev datta.